गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया बुधवार रोजी सुरळीत पार पडत आहे. सकाळी 7 वाजेपासून सुरू झालेले मतदान सायंकाळी 5 वाजेपर्यंत उत्साहात सुरू असताना पाहायला मिळाले. शहरी भागासह ग्रामीण भागातील लोकांमध्ये मतदानासाठी उत्साह संचारल्याचे दिसून आले. सकाळपासून सुरू असलेल्या मतदानाच्या टक्केवारीत दर 2 तासांनी वाढ होताना पाहायला मिळाली. अहिल्यानगरमध्ये किती मतदान? सरासरी मतदान 61.95, अकोले 66.16, संगमनेर 64.13, शिर्डी 64.77, कोपरगाव 65.80, श्रीरामपूर 58.42, नेवासा 70.49, शेवगाव 56.5, राहुरी 61.40, पारनेर 61.19, अहमदनगर शहर 56.43, श्रीगोंदा 55.48, कर्जत जामखेड 66.50.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.